नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतीपूरक व्यवसायामध्ये विविध प्राणी, कीटक यांच्या मदतीने नफा मिळवून आज उत्पादनाचे नवे मार्ग उघडे झालेत. त्यातलाच हा एक शाश्वत मार्ग म्हणजे मधुमक्षिका पालन व्यवसाय. या व्यवसायाच्या मदतीने तुम्ही कमी जागेत, कमी भांडवलात चांगला नफा मिळवून देणारा व्यवसाय करू शकता. शिवाय मधुमक्षिका पालनासाठी राज्य सरकारही शेतकऱ्यांना अनुदान देतं. कमी जागेत कमी खर्चात मधुमक्षिका पालन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात हे मधुमक्षिका पालन म्हणजे नेमकं काय. लाकडी पेट्यांमध्ये मधमाशा म्हणजेच मधुमक्षिका पाळून त्यांच्याकडून मध मिळवण्याची प्रक्रिया म्हणजे मधुमक्षिका पालन. या लाकडी पेट्यांमध्ये पालन करायचं म्हणजे नक्की कसं तेही समजून घेऊयात. मधमाशांच्या या पेट्यांमध्ये दोन दालनं असतात. मधमाशांचा वंश वाढवण्यासाठी खालचं दालन आणि मध साठवण्यासाठीचं वरचं दालन. यामध्ये बाहेर काढता येणाऱ्या लाकडी चौकटी असतात. या लाकडी चौकटींमध्ये मधुमक्षिका मेणाची पोळी बांधतात. या पोळ्यांमधून मध काढणी यंत्राच्या साहाय्यानं मध काढून घेतल्यानंतर रिकामी झालेली पोळी पुन्हा भरण्यासाठी त्या दालनात परत ठेवली जाते. आता तुम्ही म्हणाल या मधुमक्षिका पालनाचे नेमके फायदे काय आहेत. मधुमक्षिका पालनामुळे पिकांमध्ये 30 ते 35% उत्पादन वाढ होते, कारण मधमाशा परपरागीभवन म्हणजेच क्रॉस पॉलिनेशन करतात. मधुमक्षिका पालनातून मध मिळवून आणि साठवून त्यांचा व्यवसाय करू शकतात आणि चांगला नफा मिळवू शकतात. यानंतर मधुमक्षिका पालनासाठी कोणतं साहित्य लागतं हे जाणून घेऊयात. मधुमक्षिका पालनासाठी मधुपेटी, राणी पिंजरा, मध काढणी यंत्र, मेणपत्रे, धूम्रक पटाशी किंवा त्याच्यासारखा चाकू, ब्रश, पाकपात्र, कापडी जाळीचा बुरखा आणि हातमोजे या साहित्याची गरज असते. आता पाहूयात मधुमक्षिका पालनासाठी जागा योग्य निवडताना कोणकोणते निकष पाळावेत. मधुबन म्हणजे मधपेट्या ठेवायची जागा ऊन, वारा, पाऊस आणि धूर यापासून सुरक्षित असावी. स्वच्छ झाडांनी वेढलेले सूर्यप्रकाश आणि फुलोरा असलेलं ठिकाण निवडावं. एका पेटीत 8 ते 10 फ्रेम्स ठेवाव्या. तसंच कीटकनाशक फवारणीपासून पेट्या दूर ठेवाव्यात. ऋतूनुसार फुलोरा मिळेल अशा जागी पेट्या स्थलांतरित कराव्यात. माकडं, अस्वलं, साप, मुंग्या, पक्षी यांच्यापासून संरक्षण करावं. मधुमक्षिका पालनाची सुरुवात नेमकी कशा करायची हेही जाणून घेऊयात. सुरुवातीला 5 ते 10 पेट्या आणि मधुमक्षिकांच्या वसाहती, एक मध काढणी यंत्र, एक धूर टाकण्याचं यंत्र आणि काही किरकोळ संचात आपण सुरुवात करू शकता. महाराष्ट्रात मागणी असलेल्या सातेरी माशी किंवा मालिफेरा माशी मधमाशांच्या वसाहती जवळच्या जंगलातून किंवा त्यांच्या संगोपन केंद्रातून मिळवू शकता. तसंच महाराष्ट्रातील किंवा आजूबाजूच्या राज्यातील मध पालकाकडे सुद्धा या दोन्ही प्रकारच्या पेटी सहित वसाहती मिळू शकतात. यानंतर वसाहतींची काळजी कशी घ्यायची हेही पाहूयात. मधाच्या हंगामात आठवड्यातून एकदा सकाळी तपासणी करावी. पोळ्यातील अळ्या, जाळ्या काढून पेटी स्वच्छ ठेवावी. नंतर चौकटी आणि तळाचा भाग पोटॅशियम परमॅंगनेटमध्ये भिजवलेल्या कापसानं स्वच्छ करावा. पावसाळ्यात किंवा फुलोरा कमी असताना भारतीय सातेरी मधमाशांना प्रति वसाहत 200 ग्रॅम साखर एक आठवड्यातून एकदा द्यावी.
मेलीफेरा वसाहतीसाठी गरजेनुसार साखर पाक द्यावा. जेव्हा फुलं कमी असतात म्हणजे उन्हाळा, पावसाळा या वेळेत, तेव्हा मधमाशांना साखरेचा पाक 1:1 प्रमाणात द्यावा आणि गरज असल्यास वसाहती दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित कराव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.